Hi friends, welcome back to my channel. कशा तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात. मस्त आहात आणि मजेत आहात. आम्ही चाललोय जाधेवाडीच्या यात्रेला. हाय हाय आई, इकडे बघ. ताई आहे, ताई ताई ताई, ही बघा, ही बघा. इकडे बघ. हाय. वीरपण आहे, वीरपण सोडती आहे आणि वाचतोय. आणि रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळं गर्द्यांना सगळा गोंधळ चाललाय. हाय कर हाय. ही आमची बहिणाबाई वहिनी आणि यायचं घर मेन रोडला, ते भारी आहे. टेन्शन नाही पाहुण्यांनी गावात जायचं, जवळ या जवळ. मस्त. कुणी काढली? सगळ्यांनी. भारी बाबा. इकडं नको, भाच्या माझ्या नको नको म्हणून करतात. मस्त काढली, किती छान काढली. हे घर पण छान आहे, मस्त. आता बेटा काकूला भेटली बाई. ए सात.
जशी आमच्या गावची यात्रा झाली तशीच बऱ्याचशा आजूबाजूच्या गावच्या पण यात्रा होत्या. तर आज आम्ही आलो होतो माझ्या बहिणीच्या गावच्या यात्रेला, ते म्हणजे जाधेवाडीच्या यात्रेला. हा व्हिडिओ जरासा थोडासा जुना आहे, कारण मला व्हिडिओ टाकायला वेळच मिळत नव्हता आणि त्यात इतकी गडबड होती घरामध्ये की मग आणि नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ जात नव्हते वेळेवर. सो म्हटलं चला जाऊ दे, जेव्हा वेळ मिळेल किंवा जेव्हा रेंज येईल त्यावेळेला मी मस्त असे व्हिडिओ अपलोड करेन म्हणून मग आता वेळाने हा व्हिडिओ येतो आहे. तर जाधेवाडीच्या यात्रेचा हा व्हिडिओ आहे. तर जाधेवाडीमध्ये गेल्या गेल्या आम्ही गेलो ते माझ्या बहिणीकडे. माझी चुलत बहीण आहे जी जाधेवाडीमध्ये दिले, तर तिच्या घरी गेले होते. तिथे आम्ही जेवलो वगैरे आणि तिथून मग आम्ही निघालो आमच्या मामाच्या सुनेच्या घरी. सो मामी तिकडे घ्यायला आली होती आम्हाला आणि इथे ताईची मैत्रीण भेटली होती. त्यांनी त्यांच्या क्लासमेटला सगळ्यांना इन्व्हाइट केलं होतं, त्यामुळे त्या सगळेजण एकत्र होत्या. ही आहे माझी मामी, जी आम्हाला आम्ही रस्ता चुकलो होतो पाहुण्याच्या घरी जायला, सो त्या घेऊन न्यायला आम्हाला आल्या होत्या. सो त्यानंतर आम्ही मग मामाच्या सुनेकडे गेलो. प्रत्येकाच्या परड्यात असे घर होते. ओळखलीस कशी काय? इकडे कुठं?
बहीण माझी सक्की.
होय,
होय.
माझी मामाची सून आहे ते नीलम ती.
हो हा, या घरातली ना?
हा.
या घरात माझी बहीण.
होय, तुमच्याबरोबर एम कॉम ला होती ती काय ग?
हो.
तर ही होती माझी कॉलेजची मैत्रीण जी खूप वर्षानंतर मला भेटली होती आणि तिचीच बहीण आमच्या पाहुण्यांच्या घरी दिली होती. ही तिची बहीण आहे जो ती पण मला खूप वर्षांनी भेटली. ही माझी कॉलेजची मैत्रीण आणि ही एम कॉमची मैत्रीण. अशा बऱ्याचशा मैत्रिणी मला त्या दिवशी भेटल्या.
आणि परड्याकडे आले बघ. लाईट बीट लाव वहिनी. परत येऊ काय? हा भेट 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 ऍक्शन के साथ. परत वेळा पडली काय? नको मला, फक्त भेट, पाया पडाय नको. काय?
पाणी नको पिल्या.
हाय. मग कशी चालू झाली यात्रा? छान छान.
रोडवरच घर आहे का नवीन बांधलं?
वहिनीची आई.
दिसलो तुम्हाला.
ए ध्रुव, तुला ओळख नाही रे, मी सांगायला लागलोय, आवाज ओळखनास?
मामाच्या सुनेच्या घरची यात्रा असल्यामुळे इकडे मामाच्या घरचे म्हणजे माझ्या चुलत मावशा, मावशा, त्या मामांच्या मुलांचे मामा हे सगळे आले होते. त्यामुळे ते सगळे एकत्र भेटले. त्यानंतर आम्ही इकडे जेवायला बसलो होतो. हा आहे आमच्या मामांचा मुलगा आणि ही त्याची बायको आणि हिच्याच माहेरी आम्ही यात्रेला आलो होतो. सो आम्ही इकडे मस्त असं जेवायला वगैरे बसलो आणि त्यामुळे आता मी त्यांना वाटलं मी आयफोन वगैरे घेतला आहे. आयफोन वगैरे घेतला नाही आहे, छोटासा साधा सॅमसंगचा मोबाईल नवीन घेतला आहे, ज्यावरती आता हे शूट चालू आहे. सो म्हटलं चला तुम्हाला ही क्लिअरिटी कशी वाटते ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा बरं का.
अरे केस अडक.
मामीला जरा बघ बघ गळ्याचा नको. आता मंगल मावशी बघणार व्हिडिओ सगळे. मग काय नीलम वहिनीचं खरं नाही.
नंतर पाणी जास्त साठल्यावर कसं ठेवायचं?
मामा जेवल्याचं का नाही? तर हाय फ्रेंड्स, <laughs> यात्रेवरून आलो आम्ही, थोडंसं फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही सेलिब्रेट करतोय आमच्या ताईचा, ताईला आमच्या अंगणवाडीचा पुरस्कार मिळाला आहे, आदर्श अंगणवाडी पुरस्कार. माझी बहिणाबाई आहे आणि त्यासोबतच अंजना मॅडम आहेत, तर त्यांच्या आम्ही सगळ्यांनी मिळून सेलिब्रेशन करायचं ठरवलं आहे. सो आम्ही आता मस्त छोटा एक सेलिब्रेशन करतोय.
सेलिब्रेशन. अंजना मॅडम मदतनीस अंगणवाडीच्या मुंगसवाडी ग्रामस्थ मंडळ आणि आमच्या मॅडम हाय आदर्श अंगणवाडी पुरस्कार मिळालेला आहे दोघींना. भारी बाबा, बसा.
व्हिडिओ करते का? अरे मीटिंगचा व्हिडिओ करायचा आहे नीलू.
हो बसा ना. अरे तो नंतर करू, हा आमचा.
आजचा हा पुरस्कार माझ्या ताईच्या आयुष्यातला खूप चांगला म्हणजे आनंदाचा क्षण आहे असं म्हणता येईल. ॲक्च्युली ह्याचं छोटेखानी वेगळा व्हिडिओ होणार आहे त्यांच्या मीटिंगच्या वेळेला, ज्या वेळेला तिला तो पुरस्कार दिला जाणार त्यावेळेला. पण ज्यावेळेला ती आम्हाला बातमी मिळाली की हिला आदर्श अंगणवाडी पुरस्कार मिळाला किंवा जाहीर झाला आहे, तर म्हटलं चला आपण त्याचा एक छोटेखानी का होईना सेलिब्रेशन घरच्या घरी करूया, म्हणून आम्ही हा प्रोग्राम केलेला आहे. त्यांचा एक कार्यक्रम होणार आहे ज्याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती नक्की येणार आहे, कारण त्या कार्यक्रमाला मी उपस्थित असणार आहे. त्यामुळे तो रेकॉर्ड मी नक्कीच करेन वेगळा कार्यक्रम. पण त्याआधी घरच्या घरी जे काही चालू होतं आमचं सेलिब्रेशन करायचं ते मी तुमच्याशी शेअर करते. आणि माझी बहीण माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अविभाज्य भाग आहे, त्यामुळे तिच्या आयुष्यात घडणाऱ्या सगळ्या गोष्टींसाठी मी तिच्यासोबत असणारच आहे. आणि हा तिच्या क्षेत्रातील म्हणजे ती अंगणवाडी शिक्षिका आहे, तिच्या क्षेत्रातील तिला मिळालेला एक पुरस्कार आणि आदर्श पुरस्कार आहे, त्यामुळे मला त्याचा सार्थ अभिमान आहे. त्यामुळे मी खरंच खूप आनंद आहे. Congratulations and celebration.
Congratulation and celebration.
Congratulations and celebrations. Congratulations and celebrations.
एकीमेकीला
बरं, तुमच्या दोघींचं अभिनंदन खूप खूप खूप.
टाळ्या वाजवा.
गप्पा की
अगं आईला का?
आईन अंगणवाडीवर लावली कामाला.
बाबा पहिले चालेल आता.
आता तुम्ही दोघी एकमेकीला चालवा, नंतर तुम्ही चालवा. आता माई
फोटो.
धरा की एकमेकीकडे.
एकमेकीला धरा आणि चालवा. किती वर्ष दोघींनी, किती दोघींनी एक वर्ष एकत्र अं, हे केलंय का?
चालवा.
ए उठा, मधला उठा, चला मागा.
पंचवीस वर्ष एकत्र आहेत ना?
एकत्र सहकार्यामुळे हा काय घे
दिवस आलेला आहे.
झालं की.
बस हो. त्यांना बरं.
त्यांना भरव. थांब आई, एक मिनिट थांब. ती अंजना.
त्यांना बरं.
हा, एकदा.
फोटो काढायचा आहे.
चारा फोटो काढाय नाही, फोटो काढाय नाही का बे?
फोटो काढायचा आहे.
आई इकडे बघ.
मग खाली या की तळावर आलो ठीक आहे.
हम्म.
सर.
फोटो व्हिडिओ काय सुरू आहे?
अशा रीतीने आजचा दिवस हा संपलेला आहे. तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि हे सेलिब्रेशन पण कसं वाटलं तेही कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.